महिला स्वसहायता समूहाची 1 लाख रुपयांची फसवणूक, सदस्य पतीसह फरार. नमस्कार, आपण पाहत आहे My india news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे आणि मी सहसंपादक आदिल शेख. हर्सुल, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ येथील दिव्यज्योत स्वयंसहायता समूहातील एका सदस्याने समूहाची 1 लाख रुपयांची रक्कम घेऊन पतीसह फरार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी समूहाचे अध्यक्ष व सचिव यांनी दिग्रस पोलिसांकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिव्यज्योत स्वयंसहायता समूहाची स्थापना सन 2018 मध्ये झाली असून एकूण 10 महिला सदस्य या समूहात कार्यरत आहे. समूहाच्या बचत निधीतून व बँकेकडून घेतलेल्या कर्जाच्या माध्यमातून सदस्यांना वेळोवेळी आर्थिक मदत दिली जाते. तक्रारीनुसार अंजली अमोल उपलेचवार ही समूहाची सदस्य असून तिने दिनांक 29 जुलै 2025 आणि 18 ऑगस्ट 2025 रोजी अडचण असल्याचे सांगून व सदस्यांचा विश्वास संपादन करून समूहाकडून एकूण रुपये 1 लाख कर्ज घेतले. याशिवाय स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा हर्सुलकडून तिला समूह सदस्य म्हणून रुपये 60,000चे कर्जही मंजूर झाले होते. अशी एकूण रुपये 1,60,000 रक्कम घेऊन ती दिनांक 3 ऑक्टोबर 2025 रोजी आपल्या पतीसह गावातून फरार झाल्याचे समोर आले आहे. तसेच गैरअर्जदार अंजलीच्या पतीने परिसरातील अनेक शेतकऱ्यांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याची चर्चा असून त्यामुळे स्थानिकांमध्ये मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केला जात आहे. समूहाचे अध्यक्ष आणि सचिवांनी दाखल केलेल्या तक्रारीत म्हटले आहे की अंजली उपलेचवार हिने जाणबुजून आमच्या समूहाची फसवणूक करून विश्वासघात केला आहे. तिच्या या कृत्यामुळे समूह डिफॉल्टर घोषित होण्याचा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे तिच्यावर कायदेशीर कारवाई करून फसवणुकीची रक्कम वसूल करण्यात यावी. या घटनेची दखल घेत दिग्रस पोलिसांनी तक्रार नोंदवून प्राथमिक चौकशी सुरू केली आहे. पुढील तपास सुरू असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले आहे.
माधुरी मंगेश सौंदडे, राहणार हर्सूल, यवतमाळ जिल्हा, तालुका दिग्रस. दिव्यज्योत गटातील 10 महिला आहे. दिव्यज्योत गटातील मी अध्यक्ष आहे आणि आम्ही 10 कॅन्डिडेट आहे. त्याच्यातली एक अंजली अमोल उपलेंचवार यांनी नाही का मेमध्ये 1 2025मध्ये आमच्या बँकेची लोन झाली. त्याच्यातले तिने 60,000 रुपये लोनचे नेले आणि 29/7/2025मध्ये 50,000 रुपये अंतर्गत, 18/8/2025मध्ये अंतर्गत कर्ज उचलले आणि त्यांनी नाही का ते 1,60,000 रुपये मिळून त्यांनी सगळे घेऊन गेल्या, फरार झाल्या. त्यांच्यासाठी आम्हाला न्याय मिळावा. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये न्याय मिळावा याच्यासाठी तक्रार नोंदवण्यासाठी आलेलो आहोत. आम्हाला न्याय मिळवून द्यावा हे शासनाने आमची विनंती आहे.